करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, आपल्या जीवनात आपण योग्य रीतीने चांगल्या सवयी स्वतःहून लावल्या गेल्या पाहिजेत. आयुष्यात देव कधीच कोणाला कमी पडू देणार नाही, परंतु आपण आपल्या सवयी बघा जास्त रीतीने वाईट करण्याचा प्रयत्न करत असतो. आपली सुंदरता आरशात नाही आहे, लोकांच्या हृदयात आपण शोधली गेली पाहिजे. आपण कुठे बाहेर जायचं म्हटलं की फक्त आपण कशी सुंदर दिसणार आहोत, 15-16 वेळा आपण त्या आरशासमोर जाणार, परंतु आपण कशी आहोत ते लोकांनी शोधलं पाहिजे. आपण लोकांच्या हृदयात असणं गरजेचं आहे. आपण स्वतःहून कुठलाही निर्णय न घेता हे प्रत्यक्ष जे रूप आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते भगवंताचं आहे, बरोबर की नाही? परंतु आपण आपली सुंदरता फक्त आपल्या चेहऱ्यावर दाखवत असतो, परंतु आपण आतून कसे आहोत हे लोक शोधत असतात, बरोबर की नाही? म्हणून आपण जे प्रत्यक्षात या आयुष्यात जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. आपल्यामध्ये चांगल्या प्रकारे सवय असणं गरजेचं आहे. मी सकाळी लवकर उठलो, उत्तम प्रकारे आपण पाहायला गेलो, चांगली सवय आहे. जर आपण लेट उठलो, आळसपणा आला, अहो जे गेलं ते सोडून द्या ना. लोक बोलतात आपल्याला, अरे काय हा उशिरा उठतोय. बघा प्रत्यक्षपणे जर आपण पाहायला गेलो तर लोकंसुद्धा बोलतात, अरे याचा स्वभावसुद्धा चांगला नाही आहे. जे आहे त्याचा आता आपण स्वीकार करायला हवा. लोक का बोलतायत, स्वीकार कर, परंतु ते बोलणारे आहेत, आपण आपल्यामध्ये परिवर्तन बदल करणं गरजेचं आहे आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. आता आपल्याला सहजासहजी बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो तर आपण स्वतःहून जे काही करणार आहोत ते योग्य रीतीने करणं गरजेचं आहे.
देव आपल्याला कधीही आयुष्यात कमी पडू देणार नाही. विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही नात्यात हक्क गाजवण्याआधी आपण स्वतःला विचारायला हवं की आपण त्या नात्याला असं काय दिलंय, काय केलंय आणि कितपत वेळ दिलाय, मगच त्या हक्कांची किंमत असते. कारण आपले नातेवाईक काही कमी नाही आहेत. मामा असेल, काका असेल, काकी असेल, मामी असेल, आजी असतील, आजोबा असतील, बघा अनेक प्रकारचे आहेत. परंतु ते नातेवाईकांना आपण वेळ दिला का? आपल्यामध्ये चांगली सवय असणे का गरजेचं आहे? आपल्याला कोणी भेटण्याची वेळ दिली त्यावेळी आपण त्या टायमाला जातो का? असं काय दिलंय की ते आपल्या बघा प्रत्यक्षपणे नाव काढतील? परंतु नाही, आपण कधीही कोणाला काहीही दिलेलं नाही आहे. आपण कोणाला अजूनपर्यंत वेळ दिलेला नाही आहे. मग आपल्याला तो हक्कच नाही आहे आपण त्यांना नातेवाईक म्हणायचा. कारण ते आपल्याला बघा प्रत्यक्षपणे काय करत आहात, तर पाहायला गेलो तर जीवनामध्ये उंची गाठण्यासाठी एखादी पदवी जशी असते असं नाही ना. आता आपण किती शिकलेलो आहोत याला व्हॅल्यू नाही आहे, याला किंमत नाही आहे. परंतु तुझ्या मुखातून येणारे शब्द, तुझी वर्तणूक जशी चांगली असेल, मग एखाद्या सामान्य व्यक्तीलाही असामान्य बनू शकते. विचार कर. आपण आपल्यामध्ये कितीही शिक्षण असू दे, परंतु आपली जर वागणूक चांगली नसेल तर लोक आपल्याला बाजूला सारतील. माणसानं समोर बघायचं की मागं बघायचं यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. आता आयुष्यात सुखदुःखही येणारच आहेत. मग आपण विचार करतो आता कुठे पाहायचं, समोर पाहायचं की मागे वळून पाहायचं? परंतु आपल्याला त्या दुःखावर, आलेल्या सुखावर बघा प्रत्यक्षपणे सुख प्राप्त करून त्या दुःखावर मात करता आली पाहिजे. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. कारण बघा, आपल्यासोबत असो किंवा नसो, कोणी असलं किंवा कोणी नसलं, काहीही फरक पडत नाही. आपल्यासोबत असणारा आपला भगवंत आणि आपला देह, तिने जर साथ सोडली तर बघा प्रत्यक्ष जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे त्या शरीराने आपला एक एक अवयव बघा जर बाजूला सारला तर बघा जगणं खूप मुश्किल होतं. साधं पायाला खरचटलं तर लगेच पाय दुखतं, बरोबर की नाही? आपण औषधं लावतो किंवा डोकं दुखत असेल मग असं वाटतं आयुष्यसुद्धा नको, परंतु दुःख येणारच. परंतु परमेश्वराचं स्मरण कर, सर्व काही बरं होईल. कारण का तो देह परमेश्वराचा आहे. आपण चांगल्या प्रकारे वागलेलो आहोत, चांगली वर्तणूक आपली आहे, म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये उत्तम प्रकारे कसं राहता येईल हे पाहायचं आहे. आयुष्यात किती पावसाळं पाहिलेत याला महत्त्व नाही आहे, परंतु पाहिलेल्या पावसाळ्यात तुम्ही किती चिखल तुडवला आणि त्यातून कशी वाट काढली हा खरा अनुभव आपल्याला सांगता यायला हवा. आपण अजूनपर्यंत सांगतो, कोणी भेटलं की त्यांना सांगतो, अरे तुझ्यापेक्षा मी 10 पावसाळी जास्त काढली. परंतु 10 पावसाळी जास्त जरी काढलीस तरी त्या व्यक्तीपेक्षा तुझी मेमरी कमी आहे, तुझ्याकडे बुद्धी कमी आहे. मग आपण लोकांना कशा प्रकारे रस्ता शोधून दिला, कशा प्रकारे वाट आपण काढून दिली हे पाहिलं पाहिजे. परंतु आपण दुसऱ्यांच्या रस्त्यामध्ये अडथळे आणून ठेवले. मग त्याला बघा प्रत्यक्षपणे चांगली वर्तणूक म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे ते योग्य रीतीने आपल्यामध्ये सवय असणं गरजेचं आहे. आता कोणत्या सवयी बघा, सकाळी लवकर उठणं, रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, हा शरीराला काय आहे तर बघा त्रासच आहे. आपण मोबाईल घेतो किंवा कम्प्युटरसमोर बसलेलो असतो, आपलं काम असेल त्या कामानिमित्त आपण काम केलं झालं, परंतु ओव्हर जर आपण करायला गेलो मोबाईल आपल्या हातून सुटत नाही. आता मोबाईलचा त्रास बघा प्रत्यक्षपणे कसा असतो. मोबाईल हा चांगला आहे, वाईट अशातला भाग नाही. कॉल आला कॉल घेतला, मेसेज आला मेसेज पाठवला, चांगली गोष्ट आहे. परंतु त्याचा वापर आपण जास्त प्रमाणात करत गेलो, मर्यादा ओलांडली म्हणजेच काय, जर आपण सारखं त्या मोबाईलकडे पाहत राहिलो, बरोबर की नाही, एखादी व्हिडिओ असेल, चित्रपट असतील, काही आता आपण पाहत असतो, मॅच असेल, हायलाईट असते, आपल्या डोळ्यांना किती त्रास होतो, खूप काही. आपलं बघा लक्ष त्या मोबाईलमध्येच असतं, डोळ्यातून पाणी येतं. मग पाणी आलं की डोळ्यांमुळे काय होतं, डोकं जड होतं, डोळेसुद्धा जड होतात आणि मग डोकं दुखायला लागतं. त्रास कोणी करून घेतला? आपण स्वतःहून करून घेतला. याला जबाबदार कोण? आपण स्वतःच. माझा चांगली सवय आपल्याला कशी प्राप्त करून घ्यायची आहे? सवय तर मोडायचीच आहे. जी वाईट सवय आहे ना त्याला पूर्णपणे स्टॉप करायचं आहे. आता मोबाईलचा वापर जेव्हा आहे त्या कामानिमित्त घेतलेला उत्तम आहे, परंतु देव आयुष्यात कधीच काही कमी पडू देत नाही. आता याचा भाग समर्थांनी कसा दिलेला आहे? आपल्याला सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे ना, तरीसुद्धा बघा आपण ओव्हर जर केलं की आपला देह आपल्याला साथ देत नाही. जर आपण जास्त जेवलो तर बघा आपल्याला कस लागतं, कुठलंही काम करण्यामध्ये लक्ष लागत नाही, झोप येते. मग त्यामुळे काय होतं, शरीर पूर्णपणे काय होतं, दमल्यासारखं होतं, मग काम करावंसं वाटत नाही. तरी आपण देवाला दोष देतो. दुसरी गोष्ट, आपण ज्याप्रमाणे मर्यादा ओलांडली, आपल्याला काम करून बघा प्रत्यक्षपणे आपला देह साथ देत नसेल तरीसुद्धा त्या वाईट सवयीमुळे आपला देह साथ देत नाही आहे, आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही आहे. दोष कोणाला देणार? देवाला देणार. परंतु देव परमेश्वर दिनाचा दयाळू आहे, मनाचा मवाळू आहे, बरोबर की नाही? जे मागशील ते तुला मिळणारच आहे. देव कधीही कमी पडू देणार नाही आहे. आपल्याला जे हवं आहे, जी मागणी आहे त्याचा नक्कीच पुरवठा केल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण आपल्यामध्ये बोलण्यामध्ये चांगल्या प्रकारे शब्द कसे येतील? आयुष्य म्हणजे काय, तर अनुभव, प्रयोग आणि अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो आणि उद्याचा दिवस ही अपेक्षा असते. कसा भाग दिलेला आहे? आजचं आपण आयुष्य कसं जगत आहोत, आजचा आपण दिवस कसा ढकलत आहोत, आज काय आपण केलेलं आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय आपल्या हातून चांगलं घडलेलं आहे, काय काय वाईट घडलेलं आहे, हे आपण पाहिलं पाहिजे. रात्रीच्या वेळी झोपत असताना बघा स्मरण करणं गरजेचं आहे आणि जी जी चूक घडलेली आहे ती उद्यापासून आपल्या हातून होणार नाही हे आपलं निवेदन असणं गरजेचं आहे. हीच आपली अपेक्षा असते ना.
म्हणजे आजचा दिवस हा उत्तमाचा जर असेल, उद्या बघा प्रत्यक्षपणे सामर्थ्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जर आपण आज जर वाईट कृती केली, वाईट कार्य केलं, वाईट सवयीमध्ये बसलं तर उद्या नक्कीच आपल्याला दुःख आहेतच. मग तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावत असतात. अशी कोणती माणसं आहेत हो? आपण जर पाहायला गेलो तर अनेक माणसं आपल्याला भेटत असतात, चांगलीसुद्धा असतात पण वाईटसुद्धा असतात. आता कशावरून? तर एखादी परिस्थिती, त्या परिस्थितीवरूनच आपल्याला कळत असतं. परंतु अंदाज कसा लावायचा? आता आपण ज्या लोकांसमोर आपली मतं मांडलेली आहेत त्या व्यक्तीने संपूर्णपणे ऐकून घेतलेली आहेत, तीच व्यक्ती आपल्याला जवळची वाटते. जी व्यक्ती आपल्याला ऐकत नाही, आपली सुखदुःखाची रडकथा रडकहाणी कोणी ऐकून घेत नाही, ती आपली होतील का हो? नाही होणार. मग आपलं कोण, परको कोण, हे पहावे आपणास आपण. कारण माणूस वाईट नसतो, माणसावर येणारी परिस्थिती वाईट असते. चांगल्या कर्माने ती बदलता येते आणि वाईट परिस्थितीमध्ये साथ देणारी माणसं नात्याची असोत किंवा नसोत, तीच खरी आपली माणसं असतात. म्हणून मनुष्याची बघा कर्म ही चांगल्या प्रकारे असणार आहे. जर आपण पाहायला गेलो, मनुष्य हा उत्तम प्रकारे आहे, परंतु कर्म जर त्यांनी वाईट की नाव खायशिवाय राहणार नाही. म्हणून भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, आयुष्यात आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही यासाठी आपल्याला श्रवण करणं गरजेचं आहे. घरात बघा एखादं पैसे असतील, त्या पैशांचा आपण वापर कशा प्रकारे करत असतो हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. आपल्याला जेवढं खर्च करायचं आहे तेवढंच आपण खर्च करणं गरजेचं आहे. अपेक्षापेक्षा जास्त करणं, मर्यादा ओलांडली तरी चांगली सवय नाही आहे, बरोबर की नाही? आपण काय करत असतो, आपण आपल्याला देहाला संपूर्णपणे सवयीमध्ये बांधून घेतो. आपण स्वतःहून बघा विषय वासनेमध्ये अडकतो आणि त्या विषय वासनेमध्ये इतका पैसा खर्च होतो आणि नंतर मग शेवटी हॉस्पिटलची पायरी येते, दवाखान्याची आपण पायरी चढतो. कारण का, आपण काही खाल्लं आहे, काही खाल्लं आहे, त्यामध्ये आपले सर्व त्रास जाणवला ना. म्हणून ही शिकवण का गरजेची आहे? यातच सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे की सवय उत्तमाची ठेवायची असेल तर जा सद्गुरूशी शरण. जय जय रघुवीर समर्थ.